ठाणे महानगरपालिका कार्यक्षेत्रातील ज्या इमारती जीर्ण झालेल्या आहेत अशा अतिधोकादायक इमारती रिकाम्या करण्याबाबत जर प्रकरण न्यायप्रविष्ट असेल तर अशा इमारतींमधील नागरिकांनी पावसाळ्याच्या उर्वरित कालावधीसाठी सुरक्षेच्या दृष्टीने भोगवाटा रिक्त करावा, असं आवाहन आज झालेल्या बैठकीत ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी केलं आहे. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवरती कोणतीही दुर्घटना घडू नये, जीवितहानी होऊ नये यासाठी जीर्ण झालेल्या इमारतींमधील नागरिकांनी काळजी घ्यावी, त्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने हे आवश्यक आहे, असे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. तसेच पावसाळ्यामध्ये इमारत दुर्घटना घडल्यास कोणत्याही अधिकाऱ्यांची गय केली जाणार नाही, असे निर्देशही त्यांनी दिले असल्याचे यावेळी सौरभ राव यांनी स्पष्ट केलं आहे. परंतु अशा इमारतीमध्ये राहणारे नागरिक जर स्वतः जबाबदारी घेण्यास तयार असतील तर त्यांनी दुरुस्त करून त्यांची छायाचित्र संबंधित प्रभाग समितीमध्ये सादर करावी, असंही राव यांनी नमूद केलं आहे. प्रत्येक प्रभाग समितीच्या हद्दीतील न्यायप्रविष्ट तपासणी करून कोणाच्याही कायदेशीर ताब्यास वक्तव्य न आणता उर्वरित कालावधीकरता भोगवटा रिक्त करावा. कोणतीही जीवितहानी होऊ नये, प्रत्येक नागरिक हा सुरक्षित राहावा हाच महानगरपालिकेचा हेतू असल्याचं यावेळी आयुक्तांनी नमूद केलं. ज्या इमारतींच्या तात्काळ दुरुस्तींची सूचना आधीच प्राप्त झाली आहे अशा इमारतींमधील कमिटींकडून स्थिरता अहवाल सात दिवसांच्या कालावधीत पाठवण्यात यावे, असं यावेळी आयुक्तांनी सांगितलं. ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये शहाण्णव अतिधोकादायक इमारती होत्या, त्यापैकी सत्तेचाळीस रिक्त झाल्या आहेत. एकोणतीस इमारतींचे तळमजला बांधकाम कायम ठेवून वरचे मजले पाडण्यात आले आहेत. तसेच सुमारे वीस इमारती अजूनही काही प्रमाणामध्ये व्याप्त आहेत.